नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jessica Ganesh यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्हाला जायचं होतं बाहेर नारायणपूरला दत्त मंदिरात दर्शन करायला. जायचं आहे म्हटल्यावर पटापटा सगळे कामं आवरली आणि पटकन असे रेडी झाले. आमची डोगू लहान आहे म्हटल्यावर तिला झोपूनच सगळी कामं आवरावं लागतात, कारण की तिला सांभाळायला कोणी नसतं. मग पटापट ब्लँकेट असे घडी मारून घेतले. तिला रेडी वगैरे केलंच होतं मी, तिला झोपू घातलं होतं. मग आम्ही निघालो नारायणपूरला.
वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम हि प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी.
मग आम्ही नारायणपूर येथे दत्त मंदिरात आलो. नारायणपूर हे मूळचे पूर नावाचे गाव असून ते पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले आहे. येथे एकमुखी दत्त मंदिर आणि यादवकालीन नारायणेश्वर शंकराचे मंदिर आहे. सामान्यतः भगवान दत्तात्रयांना तीन मुखी असतात, परंतु नारायणपूर येथील मंदिरात त्यांची एकमुखी एक चेहऱ्याची मूर्ती आहे. हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या मूर्तीला सहा हात असून त्यामध्ये डमरू, शंख, चक्र, रुद्राक्षमाळ आणि गदा आहे. तसेच एक हात अभय मुद्रेत आहे. मंदिरात भगवान दत्तांचे पादुका, पावलांचे ठसे देखील आहेत, ज्यांना अतिशय पवित्र मानले जाते. असे मानले जाते की समाधी घेण्यापूर्वी भगवान दत्तांनी स्वतः या पादुका मंदिरात ठेवल्या होत्या. सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांचे दत्त मंदिरात वास्तव्य होते आणि त्यांनी इथे तपस्या केल्याचे सांगितले जाते. त्यांनी चार दिशांना चार दत्तधाम उभारण्याचा संकल्प केला. त्यापैकी एक नारायणपूर येथे आहे.
गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम हि प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण.
सनाथ करुनी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादिजती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती.
मग आम्ही नारायणेश्वर महादेवच्या मंदिरात आलो. हे मंदिर 13व्या शतकात यादव काळात बांधलं गेलेलं सुंदर मंदिर आहे. असं म्हटलं जातं की संत चांगदेव आणि त्यांचे शिष्य त्यांनी या मंदिरात तपस्या केली होती आणि आज ही श्रद्धा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांची प्रतीक आहे. मंदिराचा सभामंडप कोसळला असला तरी त्याचे जुने यादवकालीन खांब आजही अस्तित्व आहेत. मंदिराच्या खांबांवर यादवकालीन शिलालेख आहेत. एका कथेनुसार संत चांगदेव आणि त्यांचे शिष्य त्यांनी इथे मंदिरात तपस्या केली होती. नारायणेश्वर मंदिराची कथा हे यादवकालीन बांधलेल्या या ऐतिहासिक मंदिराच्या निर्मितीशी आणि संत चांगदेव त्यांच्याशी जोडले आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात एक खास वैशिष्ट्य आहे, जिथे एका काचेच्या आवरणाखाली वर्तुळाकारात तीन स्वयंभू पिंड आहेत.
जटाटवी गलज्ज्वलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे. तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना.
जटाकटाह सभ्रम भ्रुमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले विलम्ब लम्बिताम्बुजङ्ग तुङ्ग मालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनाद वड्डमर्वयं
चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव.
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे। तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना।
जटाकटाह सभ्रम भ्रुमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम।
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले विलम्ब लम्बिताम्बुजङ्ग तुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनाद वड्डमर्वयं
चकार चण्ड ताण्डवं तनोतु नः शिव।
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे। तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना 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 ना।
जटाकटाह सभ्रम भ्रुमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम।
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले विलम्ब लम्बिताम्बुजङ्ग तुङ्गमालिका
जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव।
हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे। ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगना छाए माथे चंद्र विराजे। तन ना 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 तन ना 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 तन ना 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 तन ना।
दत्त मंदिराच्या परिसरात हे औदुंबर वृक्ष असं म्हटलं जाते की औदुंबर वृक्षाला दत्त महाराजांचे निवासस्थान मानले जाते. मग आम्ही दत्त मंदिर व महादेवच्या मंदिरात जाऊन पाया वगैरे पडलो आणि मग आम्ही निघालो घरी. कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.